प्रसंग सोळावा. आंत्रपाठ आहे ज्यासी, वेगे सावध करा त्यासी. पळ अक्षर निमिषोन्मेषी, हरिचरणासी चिंतावे. सद्गुरु म्हणती सावधान, घटिका हो आली पूर्ण. वचनी नेदावे प्रतिवचन, सावधान परिसावे. सांडा चौघींची कळकळ, महामौनी सिरहा निश्चळ. लग्न घटिका भरे चपळ, अतिसबळ वेगीसी. अंगी धरुणी जाणपण, वचना देती प्रतिवचन. तेनेची वचने त्यांसी दूषण, सावधानपण त्या नाही. अतिसमयो वर्ते लग्न, दोन्ही पक्षी सावधान. अच्युत चिंतनी राखा मन, सावधान निज बोधी. ओम पुण्या पडली मिठी, द्वैत भावना सुटली गाठी. सुटला अंतरपाट दृष्टी, उठा उठी हरिवरी. भीमकी माथा एका एक, कृष्ण अक्षता घाली देख. तोची मस्तकी हस्तक, परमसुख पावली. भीमकी कृष्णाची या माथा, घालू जाय जव अक्षता. कृष्णची देखे सभोवता, सबाह्यता हरी देखी. कृष्ण देखे जिकडे तिकडे, अक्षता घाली चहूकडे. पुरोहित म्हणती लागले वेडे, कृष्ण निवाडे नोळखसी. कृष्णा लागी परमपिसी, माळ घालून रथी होतीसी. शेखी कृष्णासी नोळखसी, केवी नांदसी संसारी. ऐसे हे झाले पाणी ग्रहण, कृष्णे प्रकृती पाहिली जाण. मग बांधावया कंकण, शुद्ध सुते सुतविती. पहिले सूक्ष्म अति अत्यंत, तेची अष्टधा वाढत. स्थूलमाने दृश्य होत, मग तोडीत तडा तडा. पहिले दुखंड केले जाण, त्रिगुण गुणे घाली वळण. अर्ध श्री नाम कंकण, अर्ध जाण कृष्ण पुरुषा. एकची तंतू द्वैत झाला, श्री अंगी बाणला, अर्ध पुरुषत्व पावला, करी बांधला कृष्णाचे. फेडिले मायेचे वधुवक्त्र, अष्टपुत्र्या पितांबर, नेसली कृष्णमय स्वतंत्र, तेने सुंदर शोभली. मलिन वाम सांडी प्रकृती, सांडिले दोही पक्ष न घेती, सलोभ उपाधे ते नेती, मग भांडती परस्परे. भीमकिया वरिला नारायण, झळकत दृश्याचे करी कंकन, सौभाग्य द्रव्ये देत सेवान, अहेवपणा श्रीकृष्णी. दिव्य शोभा शोभे कृष्ण, तेथीची शोभा वर्णी कोण, जाणती अनुभवी सुजान, सुख संपूर्ण तेथीचे. जीवी जीवा पडली मिठी, बाह्य पालवा दिधल्या गाठी, भीमकी कृष्ण पाहे दृष्टी, हरिख पोटी न समाई. विवाह होमा लागी श्रीहरी, वेगे चला बोहल्यावरी, कडे घ्यावी जी नोवरी, लहान थोरी वेढीला. नोवरी धरिताची हाती, नारी मिनल्या नेनो किती, प्रकृती वेढली श्रीपती, अडकले गोविंदा. बाईल हाती धरिल्यासाठी, कृष्ण गोविला जगजेठी, ये राजीवांची कायसी गोष्टी, बैसता पाठी गोड लागे. कृष्ण विचारी निजव्रती, मजची वरी माझी प्रकृती, माझे निगमन इसी निश्चिती, लाजो किती लटिकाची. हे बैसली माझी कडिये, जीवे भावे मज हे पडिये, प्रपंचाचे आतुले कडिये, नामरूप इचेनी.
मजवीन हे नोवरी, पुढे न चले पाऊल भारी. लटकी लाज सांडुनी दुरी, वचन करी वडिलांची. अंगा नातळत श्रीहरी, हात न लाविता नोवरी. उचलोनी आणली बोहल्यावरी, नर नारी हासती. विवाह होम झाला संपूर्ण, सप्तपदी पाणी ग्रहण. भीमके दिदली वर दक्षिणा जाण, भुरीदान वाटिले. कान पिळू मेहुनी भीती, होईल रुक्मियाची गती. परू विटंबिल श्रीपती, याची ख्याती तिही लोकी. त्यांचा जाणून या भावो, कृष्णे फेडिला संदेहो. मेहुने गौरविले पहाहो, दिव्यांबरी भूषणी. भीमक कृष्णासी विनंती करी, चतुर्थ होम आमुचे घरी. करावाजी कृपे करी, सहपरिवारी सुहृदेशी. पहावया सुनमुखासी, मूळ पाठवा वरमायेसी. भंवरिया कळस आहे तिज पाशी, निघे वेगेसी शुद्धमती. कृष्ण वसे हृदयासी, धन्य धन्य तिची कुशी. शुद्धमती लागे पायांसी, देवकीसी प्रार्थिले. देवकी वैसविली सुखासनी, लागल्या वाजंत्र्याच्या ध्वनी. विंजने वारिती दोघी जणी, पाय रावणी पदोपदी. शुद्धमती देतसे विडिया, पीक धरावया सुवर्ण घडिया. श्रीगिरीवरी बोलती गुडिया, पाय घडिया पदोपदी. चांदवे मोतीलग विस्तारे, दोही बाही ढळती चवरे. देवकी समारंभे थोरे, आणिली गजरे मांडवा. कृष्ण रुक्मिणी अति गोमटी, साजिरी ओहरे देखिली दृष्टी. ऐसा जोडा नाही सृष्टी, माझी दृष्टी जनी लागे. देवकी घेऊनी आपण, दोघा उतरी निंबलोन. कृष्ण निंबलोना हुताशन मुख पसरोन धाविन्नला. कृष्ण निंबलोन पडता मुखी तेने मुख सरते तिही लोकी. हे जाणून या याज्ञिकी अतिसाक्षेपी सादर. कृष्ण निंबलोन अतिसाक्षेप करिता हरले त्रिविध ताप. जाऊनी देह संताप सुखरूप तो झाला. सुन बैसवून मांडीवरी कृष्ण श्रवण जडित भोवरी. कानी घातली निर्धारी कळस त्यावरी धैर्याचा. मुक्त मोतीलग गंभीर श्रवणी बांधल्या साचार. तेने शोभली सुंदर मनोहर सकळिका. लग्न लागली ये रे दिवशी सोहळा मांडिला ओहरांसी. मूळ पाठविले हळदीसी यादवांसी भीमकी. मूळ पाठविले सकळा दोही बाही बारा सोळा. करवली सुभद्रा वेल्लाळा चाले सुढाळ उन्मनी. अत्यंत शहाण्या सुवासिनी अनिक आल्या नवजनी. कृष्णाची खुत खावनी त्या जाणो निवर्तती. वडीलपणे अतिश्रेष्ठ सकळा माझी वरिष्ठ. शांती चालिली चोखट अतिलोभिष्ट श्रीकृष्णा. सभा बैसली निजबोधी ढवळे गाती स्वानंदे. हळदी आरंभिली विनोदे झाली सावधे अधिकारे. पाहो जाणती कृष्ण कौतुक तेही सावध झाले लोक. अनधिकारिया लगबग देख पाहते मुख वनितांची. ओहरे पाहता निवे मन दोन्ही पक्षी सावधान. कोणान बोलवे वचन पडिले मौन सकळिका. चौघी जणी अति चपळा कुजबुजती वेळो वेळा. कैशा झाल्या ती तोंडाळा शब्द चाळा न सोडा. शांती म्हणे परत्या सरा सांगेन ते तुम्ही करा. कुरवंडी श्रीकृष्ण वरा लोन उतरा सर्वस्वी. स्नेहे उजळून या वाती भीमकी सन्मुख दाविती. येरी नातळे जी हाती स्नेहवृत्ती नावडी.
कुरवंडी न धरिता हाती मायधाय शंकल्या चित्ती. मग बोलली निज शांती नव्हे श्रीपती हे योग्य. जया दीपाची मेळी न निघे स्नेह धूम्र काजळी, तैसा दीप उजळी मग ओवाळी श्रीकृष्णा. ऐकोनी भीमकी झाली सुखी, खून बाणली नेटकी. जीवी जीवाची ओळखी परम पारखी तो जाणे. निर्धूम अग्नीच्या निजमेळी कृष्ण दीपे दीप उजळी. आकाश लोपले प्रभे तळी भावे ओवाळी श्रीकृष्णा. न कळे भीमकीचे लाघव सकळ ही म्हणती धन्य भाव. आता घेऊन या नाव पाय मागे कृष्णाचे. ऐकोनी जनांची या गोष्टी भीमकी दचकली पोटी. काय आता बोलो ओठी न दिसे दृष्टी नामरूप. याच्या नामरूप भेदा व्यक्ती नानवेची वेदा. पुढारी वाटले नच शब्दा नेती अनुवादा परतल्या. पाहता रूपाचा दुकाळ घालिता साकार ते चाळ. लाविती नामाचा विटाळ तेने गोपाळ शोभेल. सवीची मने कळले चित्ता गो इंद्रियांचा हा नियंता. यासी गोपाळा म्हणता दोष सर्वथा मज नाही. ऐसे विचारुनी वेल्हाळा लक्ष लाविजे चरण कमळा. वेगी पाय द्या गोपाळा भीमक बाळा बोलिली. तव पिटिली टाळी या टाळी ऐकोनी हसीजे सकळी. भीमकिये बली केली रांगोळी खुनवन माळी जाणत. ऐकोनी भीमकीच्या बोला कृष्णदेव मानवला. वर्तत खुना आपुल्या देत पाऊला स्वानंदी. आबला सांगती वडिला एनी अभिमान सांडिला. कृष्ण बाईले अधीन झाला तिच्या बोला माझी वर्ती.
कृष्ण देखोनी बहुकाळा, हळदी लावी वेळो वेळा. उठून या घन सावळा, अति सोजवळा करू पाही. जे जे कृष्णांगी लागे, ते ते काही केलिया न निघे. भीमकी उटी लाग वेगे, मळी न निघे सर्वथा. अत्यंत निर्मळ वनमाळी, निज निर्मळ न निघे मळी. चाकाटली भीमक बाळी, न देखे तळी मळवटू. पाहता कृष्ण चरण रेखा, चरणी देखे तीही लोका. भीमकी कृष्णमय देखा, उठणे हरिखा होतसे. कृष्ण चरणी निज स्वरूप, देखता आला स्वेद कंप. कंठी दाटला जी बाष्प, विकळ रूप मूर्छित. सद्गुरु म्हणती सावधान, कृष्ण चरणी दृढ मन. धैर्य बळे राखो निजान, विकळपन येवो नेदी. मोहे धाविनली धाये, मने तुझ झाले काये. जनी दिठी लागेल माये, उचलोनी कडिये घेतली. कृष्ण चरणे जे अनुभविले, ते तव न बोलवे बोले. भीमकिया शानपणा केले, खुनी वारिले धाये ते. पाळी आली कृष्णाकडे, एकेची हाते फेडा बिरडे. न फिटे तरी रोकडे, दंडवत घडे भीमकीसी. मेहुणेपणाचे परिपाटी, विषय तृष्णेची दृष्टी. बिरडा पडल्या सुबद्ध गाठी, केवी जगजेठी सोडिल. मेहुणे म्हणती हा जगजेठी, जाणे बिरडियाची हातवटी. अभ्यास केला यमुने तटी, दाटो दाटी गवळणींसी. वर्मे कर्मे बोलती खुना, यादव म्हणती श्रीकृष्णा. बिरडिया पाडू तो केसना, तू देखना निज दृष्टी. महावीरांचे बिरडे पडले, ते तुवा एकलेने फेडिले. मेहुणे न लाजती बोलता बोले, रुक्मिया दिधले ते यांसी दिजे.
सासू सासरियांशी आवडी, देवकी वसुदैवांशी गोडी. म्हणती कृष्णा बिरडे फेडी, वचन न मोडी वडिलांची. कृष्ण अवलोकी कृपादृष्टी, बिरड्या सुटल्या जी गाठी. द्वैत कांचोळी समदृष्टी, फेडी जगजेठी तात्काळ. पहागेने नवल केले, कृष्ण दृष्टीच उगवले. न सोडिता पै फेडिले, बिरडे काढिले निज दृष्टी. पाहता कृष्ण दृष्टीकडे, फिटे संसार बिरडे. त्यासी हे दुर्घट केवडे, फेडिता बिरडे नोवरीचे. नाना व्रते तपे दाने, योग यागादी साधने. करिता शिनले योगी जने, तरी कृष्ण चरण न ठाकती. भीमकी दैवाची पैचांग, परमभाग्ये अति सभाग्य. पावली कृष्णाचे अर्धांग, भावे श्रीरंग भोगित. श्री कृष्णा सन्मुख भीमकी, बैसविली जी कौतुकी. लाजा झाली अधोमुखी, कृष्णाकडे पाही. तव तळवटी एकाएक देखती झाली कृष्णमुख. पाठ मोरी पाहता देख देखे सन्मुख श्रीकृष्ण. वाम सव्य दोहीकडे देखे कृष्णाचे रूपडे. आता मी रिघो कोणीकडे, चौकडे हरी दिसे. ऐशा परी अति संकटी, लाजता कृष्ण देखे दृष्टी. लाज सांडुनी गोरटी, उघडी दृष्टी हरिरूपी. भीमकी सुकुमार गोमटी, कृष्णा इसी हाळूची उटी. कठीण हस्त तू जगजेठी, मल्लमुष्टी मर्दिले. तुझा लागताची हात, देह बुद्धीचा करीती घात. याच लागी जीव भीत, तुझी मात न करवी. रेवती म्हणे जी यादवा, आधी घ्यावे हिच्या नावा. मग इसी हळदी लावा, देवा दे देवा श्रीकृष्णा. कृष्ण म्हणे हळदी मिसे, मजसी लावू आल्या पिसे.
नाव रूप मज ना दिसी, काय म्या कैसे म्हणावी. नामरूपाची व्यवस्था रुक्मिणीच जाणे तत्वता, माझ्या अंगी नाही सर्वथा नाम घेता मी नव्हे. आग्रह न करावा गोपाळा, नामरूपा तुची जिव्हाळा. व्यर्थ चाळविशी आबळा, सुख सोहळा तुझेनी. कृष्ण खून सांगी जीवीची, नामरूपे अतिरूपाची. सगुण गुणे हे गुणाची, प्रिया आमुची निजदृष्टी. कृष्ण म्हणे रुक्मिणी देवी, नामरूपे तुची अवघी. मज परीस तुची बरवी, हसीजे सर्वी ऐकोनी. हळदी घेऊनी श्रीरंगे, उठित भीमकीची अष्टांगे. येरी निवतसे सर्वांगे, जाणती अंगे अनुभवी. चरणी उद्धरिली शिळा, ते कर भोगी भीमक बाळा. मृदुपणाचा जिव्हाळा, जाणती कळा निज भक्त. हा तव ब्रह्मादिकांचा ईश, हळदी मिसे ऋषिकेश. झाला भीमकीचा दास, जगन्निवास जगाचा. दासांचे ही दास्य करणे, हे तव श्रीकृष्णची जाणे. उच्चिष्ट भक्ताचे काढणे, स्वामीपणे फुगोनेने. कृष्ण साचार देवाधिदेवो, फेडी भक्तांचा संदेहो. जैसा जयाचा भक्तिभाव, तैसा देवो तयासी. भक्तभावाच्या आवडी, धूतरणांगणी घोडी. भक्तभावाची निज गोडी, जाणे धडफुडी श्रीकृष्ण. कृष्णचरणी सत्यसमता, सुरंग भावार्थ अक्षता. भीमकिये ठेवी माथा, लाज सर्वथा न धरावी. जय श्रीकृष्ण.